मी दीपक प्रभाकर वैगुडे, वय एकाहत्तर. सत्तर वर्षापर्यंत मला काही त्रास नव्हता. सत्तराव्या वर्षी एकदा माझं वजन कमी झालं म्हणून डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरनी सगळं चेक करायला सांगितलं. सोनोग्राफी केली, त्याच्यामध्ये मला डॉक्टरने सांगितले की तुमच्या पोटामध्ये एक सिस्ट आहे. सिस्ट म्हणजे गाठ. तर ती कसली गाठ आहे? तर त्यांनी सांगितलं तुम्ही त्याच्यासाठी स्कॅ स्कॅनिंग करा म्हणून. स्कॅनिंग केलं, त्याच्यामध्ये ती कळलं की ती कॅन्सरची गाठ आहे म्हणून. कॅन्सरची गाठ म्हटल्यावरती मी थोडा घाबरून गेलो, कारण कोणीही घाबरणार ना कॅ कॅन्सर म्हटल्यानंतर. तर मग डॉक्टरने सांगितलं तुम्ही अशा अशा डॉक्टरकडे जा. मी डॉक्टरांकडे गेलो आणि कर्मधर्म सहयोगाने माझ्या मिसेस अनिल वेदकांना भेटली आणि अनिल वेदकांना भेटली तर ते बोलले की तिने त्यांना सांगितलं अनिल वेदकना की असे असे माझ्या मिस्टरांच्या पोटात गाठ झाली आहे, ती कॅन्सरची गाठ आहे म्हणून. तेव्हा डॉक्टर बोलले होते की आपण पहिल्यांदा ऑपरेशन करून काढू, पण ते नंतर मग काही चेंज केलं, ती ऑपरेशन केलं नाही. आणि मग अनिल वेदकने सांगितलं की त्यांच्याकडे असं असं ते एक बाटली आहे, अमृत ज्यूस म्हणून आहे रियांशचं, हे तुम्ही घेऊन बघा, हे कॅन्सरवरती खूप उपयोगी आहे. त्याप्रमाणे आम्ही विचार केला आणि मग आम्ही अमृत ज्यूस घ्यायचं ठरवलं. पण ते कधीच म्हणजे डॉक्टरनी कोणतेही उपचार म्हणजे ट्रीटमेंट चालू होण्याच्या अगोदरच चालू केलं मी ते. ते पहिल्यांदा मी एक बाटली दिवसातून दो दोन वेळा, तीन तीन वेळा घेत दोन वेळा घेत होतो, दहा दहा एम एल. नंतर मी पंधरा पंधरा एम एल घ्यायला लागलो. आता मला ते घेतल्यामुळे मला असं इतकं म्हणजे अजूनही मी इतका फ्रेश आहे की आतापर्यंत माझे नऊ किमो झालेत आणि नऊ किमोमध्ये माझे माझे ना केस गेले, मला अजूनही भूक लागते, मला मळमळ नाही होत, मला उलटी नाही होत, मला चालताना त्रास नाही होत, मी कुठेही जाऊन मी एकटा कुठेही जाऊन फिरू शकतो, माझ्या लायब्ररीत जातो, भा भाज्या आणायला जातो, सगळं आणायला जातो, पण मला काही त्रास होत नाही आहे. फक्त काय होतं की किमो झाल्यानंतर दोन दिवसानंतर माझं अंग दुखते, पण ते फक्त दोनच दिवस दुखते. बाकी मला अजूनपर्यंत कोणताच त्रास नाही आहे आणि व्यवस्थित मी चालू शकतो, फिरू शकतो, बोलू शकतो, टी व्ही बघू शकतो, वाचू शकतो, लायब्ररीत जातो, सगळं करू शकतो. मला काही म्हणजे काही त्रास नाही आहे. आणि माझा असा अंदाज आहे की हे अमृत ज्यूस घेतो आहे त्यामुळेच मला हे झालेलं आहे.
त्यामुळेच.
आणि त्यामुळे मी तुम्हाला कोणाला पण जर घ्यायचं असेल तर मी तुम्हाला ॲडवाईज करीन की तुम्ही पण अमृत ज्यूस चालू करून घ्या, खूप चांगलं आहे आणि खूप प्रभावी आहे.
तर खूपच खूपच प्रभावी आहे आणि खूप छान आहे.
आणि मेन म्हणजे म्हणजे केस नाही गेले, केस बहुतेकांचे सगळ्यांचे केस जातात, माझे केस नाही गेले, काय नाही गेलं, मी एकदम व्यवस्थित आहे आता.
आणि हे चालूच ठेवायला पाहिजे पूर्ण.
आणि हे मी चालू ठेवणार आहे, म्हणजे आणखीन कमीत कमी वर्षभर तरी चालू ठेवणार आहे. ठीक आहे, आणखीन?
खूपच छान.